आम्हाला मध्ये हायवेच्या थांबायला लागतंय कारण की फाईन बिन नको पाडायला.
दुकान नंबर पंधरा. नाद करता काय?
वॉक.
चला तुम्ही पण माझ्या पाठी. आता कॅमेरा बंद करा सांगतील आम्हाला. तो उल्हासनगरला बसवलाय का बोलतोय.
आम्ही काय सोपं बनवायला गेलो का उल्हासनगरला?
दाखवली भाई खुन्नस मध्ये त्याची लाईट चालू करून बघा, तो अजून गाडीत बसला पण नाही, पण त्यांनी पहिले लाईट चालू केली. नमस्कार गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आजचा विषय आहे मराठी आणि आज आपण चाललेत एकविरेला. तर तुम्हाला आता मी सांगतोय, आता वाजले सकाळचे साडेपाच आणि आता मी घेतलाय ओमला सोबत.
हे काय मी परत आलो. आज आम्ही सकाळ सकाळ चाललो एकविरेला.
हा आमचं डोळे तुम्ही बघू शकता कसं
डोला आमचं चिपकलेलं, डोलं पण डोलं पण उघडलं नव्हतं, तरी आम्ही चाललो एकविराईच्या भेटीला.
आम्हाला डोळे उघडत नाहीत आमचं. तर आमचा असा विषय लवकर जाऊन लवकर यायचंय परत.
आणि एकतर आज गाटारे लय लोक पिलेले असतील, वाटत लागेल कुठे टोकला विकला तर.
हा पण लोकांनी पिण्याच्या अगोदरच आता आम्ही जाऊन येतो सकाळी, लोक उठण्याच्या अगोदरच
वाईन शॉप चालू व्हायच्या आधी आम्ही घरी घरी पोहोचवायचे आम्हाला.
घरी आम्ही घरी पोचू. आता वाजले साडेपाच
सकाळ सकाळ आता निघल्यावर आम्ही गाईस, आपली गाडी पण फुल टाकाटक आहे, धुवून बिवून एकदम. आता आम्ही
आणि तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं मी रस्त्यावर होती ट्रॅफिक. आता तुम्हाला दाखवतोय मी रस्ता कसा क्लिअर आहे पूर्ण. त्याच्यामुळे आता आम्हाला नो टेन्शन आहे. आता आम्ही एकदम फास्ट जाणार, फास्ट येणार
फटाफट जाऊन डायरेक्ट घरी.
आणि टाइमपास नको आम्हाला. आणि सर्वात मेन, त्या दिवस गेलो होतो आम्ही, आम्हाला भेटलो तर पोलीस. <laughs> त्या पोलिसांनी आम्हाला दिले वॉर्निंग, पहिल्यांदा सोडतोय दुसऱ्यांदा तुला सोडणार नाही म्हणून.
परत ते रस्त्यावर दिसू नको बोलते काला कासा करून काय गाईस.
<laughs> तर म्हणून
पण आम्हाला काय, आम्हाला तोच रस्ता यायचा.
म्हणून आम्ही लवकर चालले आणि लवकर यायचंय. आता आम्हाला परत सजा दिली तर आम्हाला परत माफी भेटणार नाही, डायरेक्ट सजायला सजा आहे, पेनल्टी भरायला लागेल.
आता पेनल्टी बनायला लागेल. गाईज आमचं डोलं उघडसतो, आम्ही डायरेक्ट तुम्हाला भेटतो आपल्या हॉटेल घरी जाताना.
तर आता तुमच्याशी बोलता बोलता थोडं आता वीस टक्के आमचं डोळं थोडं उघडलेलं आहे.
थोडा अर्धा रस्ता गाठल्यावर तुम्हाला भेटतो गाईज. मग आम्ही आम्हाला मध्ये हायवेच्या थांबायला लागतंय कारण की फाईन बिन नको पाडायला.
चला.
भाईची गालन झाले, पटापट लावतोय भाई. गाल
अरे पोलीस आले, पोलीस आले, पोलीस आले, नंबर पतला पोलीस.
पुलचा काही पुलचे नंबर प्लेट एकच नंबर प्लेट आहे गाईस, पण आमच्याकडं मागं काय एवढा बघत नाही, बघतात तर फक्त पुढं. मग भाईने लावून घेतले. फॅन्सी नंबर प्लेट नको सध्या.
फॅन्सी नंबर प्लेट बघा आपली किती फॅन्सी आहे, पण त्याला परमिशन नाही आपल्याला. <laughs> चला आता निघतो, पुढे भेटू तुम्हाला.
तुम्हाला दाखवतो इथला मोसम पण बघा, असा मोसम आहे.
धुका धुका.
Wow nice.
Wow nice. Guys आम्ही फायनली पोहोचलो आता एकविरेला.
हा आता आम्ही पोहोचलोय. आता आम्ही डायरेक्ट गाडी घेऊन आता वर जाणार आहेत.
पाच पायरीवर जाणार आहोत गाईज डायरेक्ट आता आम्ही.
डोंगर बघा कसा दिसतोय, पूर्ण धुक्याने भरलेलं आहे.
सब धुवा धुवा उदो उदो.
तर बोला आई माऊलीचा
गाईज आता तुम्हाला डायरेक्ट
आहे आलोच दोन मिनिट,
दोन मिनिट में बस.
दोन मिनिट में. तर आता तुम्हाला दाखवतो मी, हे बघा रोड वरती कोणच नाही,
गाईज म्हणून आम्ही लय लवकर पोहोचलो गाईज. गर्दीच नव्हती, अशी ट्रॅफिक नावाची गोष्टच नव्हती. पण आम्ही एकदम
फक्त आणि फक्त वाघ एकटाच आहे तशी. आणि हे बघा जत्रेला आल्यावरती तुम्हाला सांगून ठेवते, हा रस्त्याने जायला लागतंय, मग तुमची गाडी डायरेक्ट मंदिरावरती पोहोचते जत्राला आल्यावर.
आकाश भाईची गाडी बघा. पण लवकर याल तेव्हाच,
बायपास बायपास बायपास, जत्रा जाण्यासाठी बायपास आहे.
पण लवकर याल तेव्हाच जाईल इथनं, नाही तर तुम्हाला इथंच लावावं लागेल गाडी.
इथनं तरी तर लावायला लागेल तुम्हाला पण.
चला काय जातो तुम्हाला पाच पायरी भेटतो आम्ही.
डायरेक्ट आता तुम्हाला भेटतो पाच पायरीवरती. आता आमच्या जवळची ते मागणार आहे टोल, तर आता आम्ही टोल देणार नाही आज, काही पण होऊ देत.
आज आम्ही आमचं चाळीस रुपये नाही घालू शकत.
हा आज आम्ही टोल देणार नाही म्हणजे नाही.
टोल आता बंद आहे तर भाई लय झालंय खुश,
हा आमचं चाळीस रुपये वाचले आता तशी.
कुठेतरी वाचलं. चला आता या टोल भरला माग तेवढा जमतो, पण इथे नाही भरायला लागला तेवढा पण जमत. आता रस्ता पण अतिशय सुंदर, परत एकदा बोलतो नाही मी, लय सुंदर रस्ता आहे.
हम्म
परत भाईचं मन प्रसन्न झालं आहे,
झालंय. गाडी बघा किती माझी स्मूथ चालते.
अजिबात भीती नाही वाटत आहे.
आता आम्ही डायरेक्ट आता पहिल्यांदा वर चाललेत,
खाली येताना जाऊ आम्ही, कारण की खाली आम्ही यायच तो पब्लिक पण जमा होईल, तेव्हा तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवतो किती पब्लिक आले आपलं गाडी बघायला आपली.
आम्ही खाली आता नंतर येतो.
चला
तर गाईज आता आम्ही पोचलेत वर पार्किंग मध्ये आपल्या पाच पायरीच्या इथे. तर हा बघा आपला भगवा झेंडा.
तर गाईज
अरे वाघाने वाघाने ओळख
वाघाने दुसऱ्या वाघाला हे केलंय.
वाघाने ओळख देऊन गेला, वाघाला वाघाला ओळख देऊन गेला.
तर काय
दुकान नंबर पंधरा. नाद करता काय? यावंच लागते.
कसा हार देणार?
तीनशे रुपये. फ्रेश आहे रे, ताजा आहे.
कमी लाव,
कमी लाव.
मोठी कोणची देऊ?
कमी लाव.
साडीची तीनशे.
हाराचे पैसे सांगा मला.
तुला जास्त नाही घेणार कोणी एक आता. डायरेक्ट शंभर.
भाई बोनी बोलताना पैसे जास्त लावतो, काय करायचं बरोबर?
आणि शंभरला मोठा बोललेला भैया.
अरे बघा ना,
हा ना कसा याडा बनून थांबवता ते.
हा बघा शंभरला असा आहे मोठा.
शंभरला मोठा आहे सांगून हे बघा आता हा हात करतोय.
हा बघा ना बांगडी.
तर चला आता आम्ही हार घेतला तर निघतोय ईशान. पाव नाईस.
तर गाईज आता आम्ही फायनली मंदिराच्या बाहेर आहेत.
गाईज आकाश सेवन.
चालतंय कसं तुम्ही बघा.
चला गाईज बॅक वॉक.
चला तुम्ही पण माझ्या पाठी.
तर गाईज <laughs>
अरे ते किती तर माझी सेल्फी बिल्फी काढायला उभे आहे. थांबा थांबा नंतर थांबा जरा, जरा बिझी लाईन माझं.
हो जरा नंतर करतो, लाईनीत राहिलो करतो.
Nice.
तर काय आता आता आम्ही चाललेत.
चला गाईज तुम्ही बघू शकता आम्हाला गर्दी गर्दीच नाही.
तरी बघा आम्हाला एकदम गर्दीत आम्हाला व्ही I P line आहे आमच्यासाठी.
आज करते काय?
हा आता बघा भाई इकडे चाललाय, त्याला माहितीच नाही आपल्याला व्ही I P treatment आहे.
अरे भाई गलती से चूक गए, गलती से चूक गया भाई. गाईज खोटा बोलते Akash seven point zero five.
तुम्ही बघू शकता आम्हाला V I P direct direct V I P म्हणजे व्ही I P नादच नाही ना आपला.
अरे नाच करते होय. चला या सुरुवात. आम्ही आलतो ना सकाळी पाचला.
हा मस्त. जोरात जोरात वाजव जोरात.
तर गाईज वाघ चाललाय आता.
आता कॅमेरा बंद करा सांगतील आम्हाला.
A few moments later.
तर गाईज आमचं एक सुंदर आणि सुखरूप असा आमचा दर्शन झालेला आहे. तर आता मी ओम शेटने पण दर्शन घेतलं, तर ओम शेट पण दाखवावं लागतं आम्हाला सारखं सारखा.
तर गाईज आम्ही दर्शन घेतला, पण काय झालं माहितीये का, तिथं आम्ही व्हिडिओ स्टार्ट केली पण ती डायरेक्ट हातात ठेवला मोबाईल, म्हणून तुम्हाला दिसला नाही. पण जर आम्हाला लाईव्ह मध्ये भेटलो आम्ही दोघा तर तुम्हाला नक्कीच दाखवू, ती क्लिप टाकू आम्ही.
चला आता बाहेर गेल्यावरती तुम्हाला भेटतो. आता खेळ संपला का? तुम्हाला खेळ दाखवणार होतो पण खेळ
पण तेवढ्याच संपला व्हिडिओ चालू केली ना आम्ही.
तर पावसाचं प्रमाण थोडं जास्तच आहे, चिखल झालाय म्हणून त्यांनी खेळ बंद करून टाकलाय.
चिखलात साड्या भिजतील त्यांच्या म्हणून गाईज, म्हणून आम्ही आता चालले आहो. भेटताव तुम्हाला पुढं.
आता आम्ही गाडीमध्ये आलेले आहेत आणि आता आम्ही प्रसाद खातोय.
भूक लागली बघी, प्रसाद घसरून पडल्यावर आम्ही खायला.
जरा लवकरच आलेत आम्ही, प्रसाद खातोय. आणि विषय असा झाला, मोबाईलमध्ये होती चार्जिंग कमी, तर त्याच्यामुळे मोबाईल जो आहे माझा तो स्विच ऑफ झाला. आणि जिथून मी हार घेतला होता तर मग मग जाताना जेव्हा मी त्याचा हारबीर घेतला तर मग जाऊन वगैरे आम्ही आलो. आणि तो असं सांगत होता का जेव्हा तुम्ही हार वगैरे घेतला तर तेव्हा मला बोलत होता का मी तुला कुठेतरी बघितलाय. तो बोलतो मी तेच विचार करतो कुठे बघितलाय कुठे बघितलाय, तर त्याला आठवणच झाला होता. तर त्यांनी मला आल्यावरती विचारला आणि मग तेव्हा त्याला दाखवली माझी ओळख, त्याला दाखवली आपली I D, हा ओळख दाखवली.
ओळख दाखवली हो बाय.
मग तो विचारत होता किती खर्च केला, मी सांगितलं मलाच नाही माहिती, तुला तरी काय सांगू हा. मग तो बोलतो कुठून बसवलाय, तर मला बोलतोय तो उल्हासनगरला बसवलाय का बोलतोय.
आम्ही काय सोपं बनवायला गेलो का उल्हासनगरला?
सोपं आहेत का ते? गाईज, काय बोलायचं आता?
तर चला, आता आम्ही इथून निघतोय. आता आम्ही चालत खालच्या मंदिरावरती.
गाडी वाजवायला जराशी
तिथे जरा धमाका देतो एक गाण्याचा आणि परत भेटतो तुम्हाला.
येताव मग.
चला, बाय.
निघलोच होतो तर फॅन्स कसली चर्चा करत होता गाडीबद्दल, हीच ती गाडी, हीच ती गाडी. तर भाई फुल खुश झालाय आता, आनंद गगनात मावे ना.
ते पण आर्टिकल वरच आहेत आणि त्याची लाईट बघा.
त्यांनी पण आम्हाला लगेच चालू करून दाखवले डीआरएल.
हा लगे भाईने त्यांनी पण आम्हाला लगेच दाखवली भाई खुन्नस मध्ये त्याची लाईट चालू करून बघा. तो अजून गाडीत बसला पण नाही, पण त्यांनी पहिले लाईट चालू केली. लगे त्याला मी पण माझी दाखवली. <laughs> ये ये दिखा तू मेरे को, ये दिखा, वो सब मत दिखा.
लाईट बघा. ये करके दिखाओ, चलो ये करके दिखाओ.
हाँ, ये करके दिखाओ मेरे को, ये चाहिए मेरे को ये.
पण आम्ही डीआरएल पण दोनदा तीनदा चेंज केलं, त्यांनी पहिल्यांदा.
<laughs> तुझं ते स्वप्न आहे तेवर आम्ही चार वेळा केलेले आहेत. <laughs>
काहीच आमचं इथं पण दर्शन झालेलं आहे. भाई भाईला भाईसोबत फोटो काढायचे तर भाई आता ह्यो पण भाई ब्लॉग मध्ये येणार आहे, हा काय काहीतरी भाईचा फोटो काढतो आता एक भाई सोबत, मग तुम्हाला गाडी जवळ भेटू. गाडी खोलणार आहे बाबा मी आता. ड्रोन पण आपला चालू झालेला आहे, फुल चार्ज ड्रोन एकदम घरची एकदम तयारीमध्ये आलाय आज दादा. आज काहीच चुकी नाही केली त्यांनी.
आम्ही तयारीतच असतो.
माहिती आहे, मागच्या दोन ब्लॉग मध्ये लय तयारीत होता.
तर तुम्हाला एक सांगतो, याला बोलतात जॉयस्टिक. जॉयस्टिक असणार आहे, याला बोलतात जॉयस्टिक.
हा, जॉयस्टिक.
याची किंमत फक्त अडीच हजार रुपये. साधा काम करत नाही.
काहीच गेला तर डोनेशन पाठवाल ना, आम्ही स्कॅनर टाकू स्टोरीवर.
जर गेला ना त्याला रस्सी बांधेल मी. अरे
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले.
पनोती पनोती लग गई.
साली बुरी नजर.
तर काहीच तुम्हाला आता ड्रोनचे शॉट डायरेक्ट बघायला भेटतील.
बाजूला.
गाय जीवा कशी पोरा, कशी गाडी आहे बरोबर? गाडी कशी आहे सांगा.
तर गाईज आता आम्ही आले थोडा नाश्ता करायला.
मस्त आहे की आता मेंदूवडे कोकवताव काही वडापाव.
तर काही तर त्याची टेस्ट खूप छान आहे, मला तर खाऊन मजा आली. आणि आता वडापाव खाऊन मी पिणार आहे कॉफी, एक सोडून दोन कॉफी पिणार आहे. ही ओमची आहे, पण त्याला मी पिऊन देणार नाही, ही मी स्वतः पिणार आहे. बरं झालं, मला लय भारी कॉफी लागली. हा, झोपत नाही लागून बाबा. औषध औषध घेतो, औषध. चला आता आम्ही इथून खायला निघणार आहे. तर तुम्हाला पुढं भेटू आपण. तर गाईज आता मी लोणावळ्यापर्यंत आलो होतो आणि तर ते आपले फॉलोअर्स आहेत, ते आपल्याला इंस्टाग्रामवर बघत असतील. तर त्यांनी मला मागासपासून अप्पर डिप्पर मारतोय का थांब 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 थांब. तर त्यांनी मला खाली काच करून त्यांनी मला आवाज दिला आणि त्यांनी सांगितलं मला तुझी गाडी बघायची. तर हे बघा हे आलेत, तर त्यांना आता दाखवते मी गाडी.
व्हिडिओ मध्ये टाकतो का आम्हाला? ती सिस्टीम याला बघायची होती रे, ती दाखव.
तर त्यांना सिस्टम दाखवतोय मी. ओम त्याला दरवाजा खोलून दे ना, अंगावर येईल त्याच्या.
भारी आहे रे.
भाई कसं काम आहे?
एक नंबर, एक नंबर.
भारी आहे, भारी आहे. मग माणसं बसणार नाही का बाटे आता?
क्वालिटी
नाही नाही नाही, बसत नाही.
भारी आहे
आकाशवाणी टाकलेलं आहे बाहेर.
ना, खतरनाक. वाजव एकदा बघू, एकदा वाजव.
<laughs> आतमध्ये बसून दाखवायला लागलं, असं नाही जमायचं.
असं नाही वाजणार.
नाही नाही, ते त्याला
रस्ता आहे ना.
हा.
पावसाने. चल,
भाईची गाणी ऐकायची इच्छा आहे, पण त्याला सांगितलं मी आतमध्ये बसून ऐक म्हणून.
माझ्या व्हिडिओ मध्ये टाकू नको तू.
<laughs> भाई बोलते टाकू नको बोलते. तर गाईच तर त्याला गाणी ऐकायची इच्छा होती, पण तुम्हाला तर माहितीच आहे आता मी आहे हायवे वरती. हायवे दाखवा शेट ना. तर आता मी आहे हायवे वरती. तर आता तो बोलतो इथं गाडी आहे ऐकव बोलतोय, तर त्याला आता इथं गाडी ओपन करून नाही दाखवू शकत. तर ते मला वाटते कुठेतरी आहे. तर मला तो बोलला का दोन दिवसामध्ये मी पनवेलला येणार आहे. तर त्याला मी सांगितलं का मला तू मेसेज कर, मी तुला पनवेलला भेटून जाईल. मग त्याला त्याची जी अपेक्षा असेल त्याच्या अपेक्षेचे दहा पटीन एक्स्ट्रा त्याला मी त्याला साऊंड क्वालिटी देतो त्याला आपली शंभर टक्के तो खुश होणार, असं काम करू. चला ठीक आहे, बाय. चला आता जातो. तर गाईज आता आम्ही फायनली पनवेलला पोहोचलोय आणि आता ओम पण लई थकलाय.
लय थकलो काय, आज सकाळ झोपलोच अडीचला ना उठलो पाचला.
<laughs> आता आता ओम बोलतोय मी आता झोपणार, डायरेक्ट संध्याकाळी आठ वाजता उठणार, डायरेक्ट रात्रीचे जेवायला.
डायरेक्ट जेवायला उठणार. गटारे स्पेशल
गटारी अरे गटारी करायला उठणार आहे आज तो.
डायरेक्ट गटारे घरला
हा आणि चला आजच्या पुरता बाय.
ना. काय असंच सपोर्ट देत राहा आपल्याला.